ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
देवेंद्र फडणवीस होणार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. पहा नेमकं काय म्हणले आहेत पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, यात महायुतीला मोठं यश मिळालं. यानंतर मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात चर्चा सुरू असतानाच भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आली असून त्यामुळे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे आता शपथ घेणार आहेत. यानंतर भाजपच्या नेत्या आमदार पंकजा मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल काय म्हणले आहेत पहा.
आज देवेंद्रजी फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झाली. एकमताने निवड झाली. आम्ही स्वतः सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, आशिष शेलार, मी स्वतः आम्ही अनुमोदन दिलं, अनेक आमदारांनी समर्थन केलं आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की महाराष्ट्राची धुरा सांभाळण्यासाठी लोकांनी जो विश्वास दाखवला, ऐतिहासिक विजय आम्हाला दिलेला आहे, त्या विजयाला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांचं नेतृत्व सार्थ ठरो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते. चांगलं वातावरण आहे, एकदम छान, एकदम जसं आमच्या भाजपाच्या बैठकीत असतं, शिस्तप्रिय, अत्यंत व्यवस्थित. आत्ता बैठक कशाची होती? तुम्हालाच वाटत नाही, बाकी सगळ्यांना वाटतं, फक्त तुम्हाला मीडियाला वाटत नाही. आपल्याला कळेल जेव्हा येईल तेव्हा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली. यामध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने म्हणजेच महायुतीने मोठं यश संपादन करत महाविकास आघाडीचा मोठा पराभव केला. यानंतर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात विविध नावांची चर्चा सुरू होती. मात्र भाजप नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाला पसंती दिलेली आहे. ते लवकरच शपथ घेणार आहेत. यानंतर पंकजा मुंडे यांनी आपल्या मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.